काही वेळेला त्याला टोकलं नाही, तेही चुकी पोराची माफ झाली. हळूहळू पोरगा वीस वर्षाचा झाला. हळूहळू पोरगा वीस वर्षाचा झाला. वीस वर्षाचा झाल्यानंतर तालुक्यासारख्या ठिकाणची पोरानं बँक फोडून टाकली. तालुक्यासारख्या ठिकाणची पोरानं बँक फोडून टाकली. तेही चोरी आईला माहित होती, परंतु आईनं त्याही वेळेस त्याला टोकलं नाही, त्याची चोरी माफ झाली. अनेक दिवस लोटले, अनेक दिवस लोटले ना अनेक दिवस लोटल्यानंतर मुलगा पंचवीस वर्षाचा झाला. पंचवीस वर्षाचा झाल्यानंतर छोट्याशा कारणासाठी त्या मुलाने एका गावातल्या चांगल्या माणसाचा चाकूने मर्डर करून टाकला. चाकूने मर्डर केला. तालुक्यातील पोलीस लोक आले, पोलिसांनी पकडलं, जेलमध्ये नेलं, चार महिने जेलात ठेवलं. पाचव्या महिन्यात कोर्टात खेचलं. कोर्टामध्ये जज साहेबांना सजा दिली फाशीची. त्या माणसाचा मर्डर केला, तो माणूस जाग्यावर मेला. जज साहेबांना सजा दिली फाशीची. फाशीची तारीख जवळ आली. पोलिसांनी मुलाला विचारलं, सांग तुझी अंतिम इच्छा काय, सांग तुझी अंतिम इच्छा काय. मुलाने उत्तर दिलं, माझी अंतिम इच्छा हेच आहे की मला माझ्या जन्म देणाऱ्या आईला भेटायचं आहे. पोलिसांनी मुलाला घरी आणलं, आई समोर उभं केलं. जसा मुलगा आईला भेटण्यासाठी आला, त्या आईच्या कानाला एवढ्या जोरात चावला, जोरात चावला, तिच्या कानाला रक्त लावून टाकलं, रक्ताची धार लावून टाकली. एवढ्या जोरात तो मुलगा आईच्या कानाला चावला, कानाला चावला. आईने कानाला हात लावला, आईचा हात लाल झाला. तेच थापड आईने त्याच्या गालाखाली मारली. जशी थापड आईने त्याच्या गालाखाली मारली ना, आई म्हणाली मुलाला, काय रे एवढ्या जोरात चावतोस काय? मुलाने उत्तर दिलं जन्म देणाऱ्या मायला, आई हेच थापड, हेच थापड ज्या वेळेस मी बाल चोरला होता त्यावेळेस जर तू मला मारली असती तर आज एवढा मोठा गुन्हा हातातून झाला नसता. आई हेच थापड ज्यावेळेस मी गावातली चोरी केली त्यावेळेस जर तू मला मारला असता तर आज एवढा मोठा गुन्हा दाखल झाला नसता. आई हेच थापड गावात मी एका बँकेची चोरी केली आणि त्यावेळेस जर तू मला मारला असता तर आज एवढा मोठा गुन्हा झाला नसता. अरे तू ज्या मुलाला जन्म झाला तो मुलगा तुझ्या समोर आज फासावर जाता, तुला का नाही वाटत? हे शिक्षण आहे आमचं. अरे किती मुलगा शिक्षण असन, संस्कार आले महत्व आहे, शिक्षण आले महत्व नाही. आई वडिलांनी एका मुलाला खूप शिकवलं, खूप शिकवलं. पहिल्या वर्गापासून ग्रॅज्युएशन झालं, डॉक्टर झाला, दवाखाना बांधला मोठा तालुक्याच्या ठिकाणी. हळूहळू पुन्हा समोर समोर सरकत गेला. भारतासारख्या मोठ्या ठिकाणी एक हॉस्पिटल उभं केलं.
समोर पुन्हा शिक्षण घेतलं, डिग्र्या कमवल्या, अमेरिकेमध्ये मोठा हॉस्पिटल उघडलं, वीस वीस लाखाचं काउंटर एका एका दिवशी व्हायचं. पण ज्या मायबापानं त्याला अमेरिकेत पाठवलं एवढं मोठं शिक्षण देऊन, त्या जन्म देणाऱ्या मायबापाला कधी फोन नाही, कधी पत्र नाही, कधी मॅसेज नाही, कोणत्याच प्रकारचं काही नाही. रोज आईला आठवण यायची. एके दिवस सात वर्ष झाली तरी जन्म देणारा पोरगा सात वर्ष झाले अमेरिकेत गेला, डॉक्टर झाला, तरी त्या पोराचा मायबापाले फोन नाही आला. अरे त्या मायबापाच्या त्या पोराच्या आठवणीत त्याच्या आईला मृत्यू आला, त्याची आई मरण पावली. सकाळी अकरा वाजता आई मरण पावली. जन्म देणाऱ्या वडिलाने पोराला फोन केला, बेटा तुझी आई सकाळी आज अकरा वाजता मरण पावली, तिला आम्ही फ्रीजर मध्ये ठेवतो, तिची दोन दिवस आम्ही अंत्ययात्रा करत नाही, तू ताबडतोब तिकीट काढ आणि अमेरिकेतून दोन दिवसात ताबडतोब भारतामध्ये ये. पोराने जन्म देणाऱ्या बापाला उत्तर दिलं, I am busy बाबा, मी इकडे खूप कामात आहे, मी व्यस्त आहे, मी भारतामध्ये येऊ नाही शकत, मला काही माहितीचं लेणं देणं नाही. बाबा म्हणे तुम्ही ज्यावेळेस अंत्ययात्रा काढाल, आईची ज्यावेळेस अंत्ययात्रा काढाल तेव्हा मला व्हिडिओ कॉल करा, त्या व्हिडिओ कॉल मधून आईची अंत्ययात्रा मी पाहिल. असं उत्तर बापाले दिलं. बापाच्या डोळ्यातून पाण्याच्या अश्रुधारा लागल्या, बापाच्या हातातून फोन खाली पडला. बाप रडत रडत आईच्या मैतीपाशी जाऊन बसला ना आईच्या पोटावर डोका आपटू आपटू लढू लागला. अरे ज्या माय बापाने जन्म दिला त्या माय बापाच्या अंत्ययात्रेसाठी तो मुलगा येऊ शकत नाही. तर हे आमच्या जीवनातले संस्कार आहे. पोरगा किती शिकवा, महाराज ग्रामगीते सांगतात, नुसते नको उच्च शिक्षण हे तो गेले मागील युगी लपोन, आता बाबा कष्टिक बलवान सुपुत्र भारताचा, कास्तकाराच्या पोराले आऊत हानता चाललं पाहिजे. लक्षात ठेवा, कास्तकाराच्या पोराले पराठी वावरात लावता आली पाहिजे. शिक्षण किती मोठं घ्या, पण जीवनात संस्कार मात्र सोडणं विसरू नका. हे जर तुम्ही महिला मंडळी जपलं नाही तर जीवनात तुमच्या काही संग येणार नाही. म्हणून तुम्हाला सांगतो, जन्म देणाऱ्या आईला विसरू नका.
विसरू नको रे आई बापाला, झिजवली त्याने काया, काया झिजवून तुझ्या शिरावर धरली सुखाची काया रे वेड्या, मिळणार नाही तुला आई बापाची माया, मिळणार नाही तुला आई बापाची माया, मिळणार नाही तुला आई बापाची माया. विसरू नको रे आई बापाला, विसरू नको रे आई बापाला, काया काया झिजवून तुझ्या शिरावर धरली सुखाची काय रे वेड्या, मिळणार नाही तुला आई बापाची माया मिळणार नाही, तुला आई बापाची माया मिळणार नाही, तुला आई बापाची माया. तुझ मिळेल बायको पोर, गणगोत्र मित्र परिवार, स्वतःने कुठ म्हणलेला हा मायेचा बाजार, मायेचा बाजार, हा मायेचा बाजार. जीवनामधली असल संधी, जीवनामधली अनमोल संधी नको घालवू वायर वेळा मिळे.